पीक भर फुलाऱ्यात आल्यावर विहिरीनं पाण्यासाठी जीव तोडू नये आणि अवकाळी पावसानं डोळ्यातलं हिरवं स्वप्न सडू नये. मी लिहिलेल्या पुस्तकाला मी लिहिलेल्या पुस्तकाला एखादा नवा राज्य पुरस्कार मिळावा. मी लिहिलेल्या पुस्तकाला एखादा नवा राज्य पुरस्कार मिळावा यापेक्षा वावरातल्या पिकाला चांगला भाव मिळावा. मी लिहिलेल्या पुस्तकाला एखादा नवा राज्य पुरस्कार मिळावा यापेक्षा वावरातल्या पिकाला चांगला भाव मिळावा. मला संमेलनात बोलवावं, पेपरात माझा फोटो यावा. मला संमेलनात बोलवावं, पेपरात माझा फोटो यावा, टी व्हीवर मी दिसावा. मला संमेलनात बोलवावं, पेपरात माझा फोटो यावा, टी व्हीवर मी दिसावा. या सगळ्यांपेक्षा पीक भर फुलाऱ्यात आल्यावर विहिरीनं पाण्यासाठी जीव तोडू नये. या सगळ्यांपेक्षा पीक भर फुलाऱ्यात आल्यावर विहिरीनं पाण्यासाठी जीव तोडू नये आणि अवकाळी पावसानं डोळ्यातलं हिरवं स्वप्न सडू नये. हीच धास्ती जास्त असते काळजात, हीच धास्ती जास्त असते काळजात. काल बापा आधीच पोरीनं आत्महत्या केली. काल बापा आधीच पोरीनं आत्महत्या केली. धर्मा पाटलानं मंत्रालयात जिंदगी संपवली. तेव्हापासून माझी कविता आतून बाहेरून हादरली. तेव्हापासून माझी कविता आतून बाहेरून हादरली. कारण नुसतं आबाळच फाटलं असं नाही, कारण नुसतं आबाळच फाटलं असं नाही, तर मातेसारखी माती सुद्धा आमच्यावरती रुसली आहे. कारण नुसतं आबाळच फाटलं असं नाही, तर मातेसारखी माती सुद्धा आमच्यावरती रुसली आहे. या देशातली अख्खी व्यवस्थाच चिखलात जाऊन बसली आहे. या देशातली अख्खी व्यवस्थाच चिखलात जाऊन बसली आहे. त्यांनी गावं बुडून धरणं बांधली, पाणी फायलींमध्ये गडप. त्यांनी गावं बुडून धरणं बांधली, पाणी फायलींमध्ये गडप. यांनी समृद्धीसाठी रस्ते केले, त्यावर गिदडांची झडप. त्यांनी गावं बुडवून धरणं बांधली, पाणी फायलींमध्ये गडप. यांनी समृद्धीसाठी रस्ते केले, त्यावर गिदडांची झडप. कर्जमुक्तीचं हिरवं कणीस दाणे कुठं आहे? कर्जमुक्तीचं हिरवं कणीस दाणे कुठं आहे? अच्छे दिनचे नुसतेच ढोल गाणे कुठं आहे? कर्जमुक्तीचं हिरवं कणीस दाणे कुठं आहे? अच्छे दिनचे नुसतेच ढोल गाणे कुठं आहे? मी लाभार्थी, माझं सरकार माझ्यावरतीच गोळ्या झाडतं. मी लाभार्थी, माझं सरकार माझ्यावरतीच गोळ्या झाडतं. माझं कुटुंब माझी जबाबदारी सरळ सरळ हात झटकतं. माझे कुटुंब माझी जबाबदारी सरळ सरळ हात झटकतं. सिंहासनावर बसल्याशिवाय खरं रूप थोडंच कळतं. सिंहासनावर बसल्याशिवाय खरं रूप थोडंच कळतं. आश्वासनांचा रोज मुसळधार पाऊस तरी रान पाण्यासाठी जळतं. आश्वासनांचा रोज मुसळधार पाऊस तरी पान रान पाण्यासाठी जळतं. पुढल्या ओळी दादा आपल्यासाठी महत्वाच्या आहे. जाहिरातीतल्या पोरींसारख्या योजना दिसतात देखण्या.
जाहिरातीतल्या पोरींसारख्या योजना दिसतात देखण्या, मान आणि धनाच्या तुकड्यांसाठी सत्ताधाऱ्यांच्या दारात लाळ घोटतात लेखण्या. जाहिरातीतल्या पोरींसारख्या योजना दिसतात देखण्या, मान आणि धनाच्या तुकड्यांसाठी सत्ताधाऱ्यांच्या दारात लाळ घोटतात लेखण्या. टी आर पीचा खिसा भरून बातम्या आत्महत्येचा टाहो फोडतात. टी आर पीचा खिसा भरून बातम्या आत्महत्येचा टाहो फोडतात. टाळ्या मिळतील अशाच साऱ्या संघटना भाषणं जोडतात. टाळ्या मिळतील अशाच साऱ्या संघटना भाषणं जोडतात. जो तो उठतो आमच्या टाळूवरचं लोणी खातो. जो तो उठतो आमच्या टाळूवरचं लोणी खातो. कितीही पाऊस पडला तरी आमच्या आयुष्यात उन्हाळ्यानंतर उन्हाळाच येतो. कितीही पाऊस पडला तरी आमच्या आयुष्यात उन्हाळ्यानंतर उन्हाळाच येतो. म्हणून गल्लीपासून दिल्लीपर्यंत खोल नांगरट घ्यावी लागेल. म्हणून गल्लीपासून दिल्लीपर्यंत खोल नांगरट घ्यावी लागेल. तेव्हाच तुमच्या माझ्या आयुष्यातलं तण जाईल. तेव्हाच तुमच्या माझ्या आयुष्यातलं तण जाईल. आणि या नांगरटीला मी तुमच्या पुढे आणि माझी कविता माझ्या पुढे राहीन. माझी कविता माझ्या पुढे राहील.